शहापूर तालुका बळीराज सेना अन्यायग्रस्त शेतकऱ्यांसमवेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसले उपोषणास. सडक परिवहन व राज्यमार्ग मंत्रालय, भारत सरकार, वडोदरा महामार्गात अंबरनाथ तालुक्यातील मौजे दहिवली येथील आदिवासी शेतकरी तुकाराम मारुती मुकणे जमीन सर्वे नंबर 6चा 3 क्षेत्र 0.35.40 आर एवढी जमीन भूसंपादित केली. त्याचा मोबदला साधारणतः 5 कोटी 77 लाख रुपये एवढा असताना सातबारावर नोंद असणाऱ्या वारसांना प्रत्येकी 10 लाख रुपये खात्यात टाकण्यात आले. म्हणजे एकूण 1 कोटी 70 लाख रुपये वारसांना खात्यावर पडले. परंतु त्यामधील 76 लाख रुपये उल्हासनगरचे प्रांताधिकारी जगतसिंग गिरासे व बदलापूर वांगणी येथील दलाल यांचे नावे नेरळ येथील the Annasaheb Sawant cooperative urban bank Mahad limited बँकेत परस्पर ट्रान्सफर झाले व उरलेली 4 कोटी 7 लाख रुपये रक्कम ही दोन व्यक्तींच्या नावे राहिली. परंतु ती रक्कम देखील प्रांत अधिकारी व दलाल यांनी परस्पर काढली असल्याचे आदिवासी शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यांच्याकडील बँकेची स्टेटमेंट व कागदपत्र दिसत असल्याने त्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्याचे जिल्हाधिकारी ठाणे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले असून फसवणूक झालेल्या आदिवासी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बळीराज सेना शहापूर तालुका संघटक दशरथ भोईर व बळीराज सेना तालुका युवक अध्यक्ष राजेश पडवळ हे अन्यायग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांसोबत जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे उपोषणास बसले आहेत. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.
मावशी, तुम्ही इथे उपोषणाला का बसलेले आहेत तुम्ही?
आमचा हक्क आम्हाला मिळण्यासाठी.
बरं, काय हक्क म्हणजे काय?
हक्क म्हणजे आमचे पैसे आलेले आमचे ते गायब झाले.
बरं, कुठून म्हणजे कसले पैसे होते ते?
ते जमिनीचे होते.
जमिनी म्हणजे कुठली जमीन होती ते? कशामध्ये गेली जमिनी? रोडमध्ये. कुठली रोड हा तो?
दैलीमधला.
दैवलीमधला रोड. बरं, मग त्याचे काय झाले तुमचे पैसे?
ते आले खात्यावर आलेले पैसे आमचे गेले, गायब झाले.
बरं, मग याच्यासाठी तुम्ही काही चौकशी केली का?
केली, लईच केली चौकशी. आज 2-3 वर्ष करतो आम्ही चौकशी.
मग तुम्हाला कुठे न्याय मिळाला नाही?
कुठंच न्याय नाही आम्हाला मिळाला. आम्ही वनवन राहतो, रात्री फिरतो होतो, पण आम्हाला कोणी न्याय दिला नाही आम्हाला.
बरं.
मग आज परत इथं याची वेळ आली आम्हाला.
बरं बरं, म्हणून तुम्ही उपोषण करताय?
हा.
आमचा न्याय आम्हाला मिळावा. बाकी आहे त्याच्या पण अतिक्रम चालू आहे.
बरं, आता सदर जागा दुसऱ्या जागेवर पण तुमचा अतिक्रमण चालू आहे.
हो, अतिक्रम चालू आहे.
बरं, तिथे कोणाचं अतिक्रमण चालू आहे? तिथल्या स्थानिक लोकांचा?
या हां.
बरं.